नमस्कार मित्रांनो, laxmichya pavlani या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कलाने राहुलचा पाठलाग करतच त्याचे काळे कारनामे हे उघड केलेले असतात आणि त्या सगळ्या काळ्या कारनाम्यांचा इथे व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केलेला असतो. कशा पद्धतीने तो इथे गौरव परांजपेसोबत हातमिळवणी केलेली आहे, त्याचसोबत जो हिऱ्यांचा व्यापारी होता त्याच्यासोबत सुद्धा हिऱ्यांची अफरातफर करण्याचं काम राहुलने इथे मिळून केलेलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा, ह्या सगळ्या काही केलेल्या अफरातफरींचा इथे कबुली जबाब इथे राहुलने त्याच्या त्या तीन मित्रांसोबतच मस्त एन्जॉय करताना दिलेला असतो. आणि कशा पद्धतीने आपण इथे कला अद्वैतला गंडवलेला आहे, कशा पद्धतीने अद्वैतला जेलमध्ये पाठवलेला आहे, हे सगळं सगळं काही राहुल इथे त्या लोकांबरोबर बोललेला असतो आणि हे सगळं कलाने मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून रेकॉर्ड केलेलं असतं. आता जेव्हा हा सगळा व्हिडिओ इथे शूट होतो आणि शूट झाल्याच्यानंतर कला तिथून पळत असते आणि तेव्हाच तिचा धक्का एका तिथे असलेल्या फ्लावर पॉटला लागतो आणि तेव्हाच इथे राहुल सावध झालेला असतो. राहुलला असं वाटलेलं असतं की नाही, नक्कीच इथे कोणीतरी आलं होतं, पण त्याला मात्र कला तिथे आहे ही गोष्ट दिसत नसते. आणि अशा पद्धतीने कलाने आता सगळ्या गोष्टींचा पुरावा इथे मिळवलेला असतो आणि त्यामुळेच आता राहुलचं सगळं सत्य इथे चांदेकरांच्या समोर येणार असतं. हे सगळं कसं झालं, काय झालं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला सविस्तर इथे जाणून घ्यायच्या आहेत. जेव्हाच कलाला राहुलवर संशय यायला सुरुवात झाली होती आणि जेव्हाच कलाला राहुलवर संशय यायला सुरुवात झाल्यानंतर इथे कला त्याच्या खोलीमध्ये काही भेटतंय का ह्या सगळ्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी शोधत असताना कलाला मात्र त्या खोलीमध्ये एक कागद सापडलेला असतो. त्या कागदामध्ये इथे स्पष्टपणे असं नमूद केलेलं असतं की ज्या हिऱ्यांची अफरातफर झालेली आहे किंवा जे हिरे इथे विकत घेतलेले आहेत ते मी आणि त्याचबरोबर गौरव परांजपे या सगळ्यांच्या संमतीने हे सगळे हिरे मी इथे मिळवलेले आहेत आणि त्याचसोबत हे या कागदावरती तिघांच्या सुद्धा सह्या असतात. ह्या कागदावरती तिघांच्या सह्या असल्यानंतर कला तो कागद पाहत असते. तो कागद कलाने पाहिल्याच्या नंतर आता इथे ती ह्या सगळ्या गोष्टींचा राहुलला जाब विचारते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा राहुलला जाब विचारल्यानंतर राहुल तिला म्हणत असतो की तुला जे काही करायचं आहे ते तू कर, कारण इथे मला माझ्या विरोधामध्ये पुरावे शोधणं शक्यच नाही आहे आणि तुला जे पुरावे मिळत आहेत ते तू शोधू शकतेस, कारण किती काही जरी झालं तरीसुद्धा मी माझ्या पाठीमागे एकही पुरावा शिल्लक सोडलेला नाही आहे किंवा सोडणार नाही आहे. आणि तू जर माझ्या विरोधामध्ये काही कटकारस्थान करायला लागलीस किंवा मला सगळ्यांसमोर एक्सपोज करायला लागलीस किंवा माझ्या विरोधामध्ये तू जर कोणाचे कान भरवायला लागलीस तर माझ्या एवढं वाईट काहीच नसणार आहे. हा सगळा डाव मी तुझ्यावरच उलटून लावेल, असंच इथे राहुल कलाला बोललेला असतो. आणि तेव्हाच कलाने त्याला स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं की मी येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुझा जो काळा चेहरा आहे तो सगळ्यांसमोर आणेल. आणि तेव्हाच इथे राहुलने असंही सांगितलेलं असतं, तुला जे करायचं आहे ते तू कर. तेव्हापासूनच इथे आता कला खूप जास्त अलर्ट झालेली असते. राहुलच्या प्रत्येक हालचालीवर ती लक्ष ठेवत असते. अद्वैतसोबत कलाने कितीतरी वेळा ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस केलेल्या असतात. ज्या पद्धतीने इथे ऑफिसमध्ये सुद्धा पूजाने हे सगळं सत्य सर्वांसमोर आणलं होतं आणि पूजाने हे सगळं सत्य सर्वांसमोर आणल्यानंतर राहुल लगेचच त्या त्या क्षणी इथे त्याने पलटी केलेली असते. तो म्हटलेला असतो की नाही, हे सगळं मी अजिबातच केलेलं नाही आहे आणि त्याचसोबत तुम्ही त्या काल आलेल्या इथे एम्प्लॉयवरती एवढा विश्वास ठेवतात आणि माझ्यावरती तुमचा विश्वास नाही आहे का? त्यासोबतच दादा, ही जी कला आहे ती माझ्या मागे का हातपाय धुवून लागलेली आहे मला कळत नाही आणि त्याचसोबत इथे तिला मला असं बदनाम करून काय भेटते हे सुद्धा कळत नाही. असं म्हणूनच तो प्रत्येक वेळी इथे अद्वैतला घोळात घेत आलेला असतो आणि प्रत्येक वेळी अद्वैतला घोळात घेत आलेला असल्यामुळे अद्वैतने सुद्धा तो धाकटा भाऊ आहे आणि त्यामुळेच इथे त्याने त्याच्यावरती विश्वास सुद्धा ठेवलेला असतो. पण हा जो विश्वास आहे हा किती दिवसाचा असतो, कलाने आता ठरवलेलं असतं. हा चांदेकर जो आहे ना तो प्रत्येक वेळी ह्याच्यावरती विश्वास ठेवतो आणि प्रत्येक वेळी हा जो राहुल आहे तो राहुल ह्याला गंडवतो. मग आता नाहीच, मी काही जरी झालं तरीसुद्धा याच्यावरती विश्वास ठेवणारच नाही, याला मी चांगलाच धडासुद्धा शिकवणार आहे आणि त्याचसोबत ह्याचे सगळे कारनामे इथे मी लवकरच शोधून काढेल असाच कला इथे विचार करत असते. त्या संदर्भामध्ये कलाने कितीतरी वेळा इथे जो अद्वैत आहे अद्वैतशी बोलून झालेलं असतं आणि अद्वैतशी ह्या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यानंतर अद्वैत म्हटलेला असतो, खरं सांगू का, खरे मला तर एक गोष्ट इथे समजतच नाही आहे, हे सगळं काय होतंय. आणि त्याचसोबत कला म्हणत असते, तुला एक गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये राहुल एकटाच नाही आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटतंय की जो गौरव परांजपे आहे आणि जो इथे हिऱ्यांचा व्यापारी आहे हे तिघेजणं एकत्र आहेत, ह्यांचं त्रिकूट इथे मशन आहे आणि ह्या सगळ्यांनी मिळूनच इथे ही सगळं कटकारस्थान केलेलं आहे. आता राहुलला फक्त आणि फक्त इथे अद्वैतचं नाव आणि त्याचबरोबर अद्वैतला बर्बाद करायचं असतं, त्याची सगळी प्रॉपर्टी इथे हळूहळू करून स्वतःच्या नावावर करून घ्यायची असते आणि म्हणूनच त्याने हा सगळा काही इथे गोंधळ घातलेला असतो. पण इथे मात्र कला कलाने आता खूपच मोठं इथे आणि टोकाचं पाऊल उचललेलं असतं. तिने आता स्वतःच्याच स्वतःच्या मनाशी ठरवलेलं असतं, हा जर अद्वैत मला साथ देत नसेल किंवा अद्वैत जर माझ्यावर विश्वास ठेवत नसेल तर मी याचं काहीच ऐकणार नाही, मी स्वतःच इथे आता सगळ्या गोष्टी इथे शोधेन आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी शोधल्याच्या नंतर हा कशा पद्धतीने कुठे जातोय, काय करतोय हे सगळं मी शोधून काढेल असाच ती इथे विचार करत असते. जेव्हाच घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि घरामध्ये एवढा मोठा प्रॉब्लेम झाल्याच्या नंतर आता कला आणि अद्वैत हे राहुलला त्याच्या खोलीमध्ये बोलवण्यासाठी आलेले असतात. आता त्याच्या खोलीमध्ये बोलवले बोलवायला आल्याच्या नंतर इकडे तो राहुल इथे फोनवरती बोलत असतो आणि राहुल फोनवरती त्या हिऱ्यांच्या गोष्टीबद्दलच बोलत असतो आणि तेव्हाच कलाने ते सगळं बोलणं इथे ऐकलेलं असतं. कलाने ते सगळं काही बोलणं इथे ऐकल्यानंतर तिने त्याला जाबसुद्धा विचारलेला असतो आणि त्याचसोबत पूजा असा सुद्धा शब्द इथे काढलेला असतो.
जेव्हापासून इथे राहुलचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला असतो आणि राहुलचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आल्यापासूनच पूजा तेव्हापासूनच गायब झालेली असते. कलाला पूजाचा नंबर जो नेहमीच बंद लागत असतो, त्यामुळे तिचा संशय अजूनच वाढलेला असतो आणि इथे राहुल जो सतत इथे पूजाबद्दलच काही ना काही बोलत असतो, त्यामुळे तर अजूनच संशय वाढलेला असतो. ज्या दिवशी पूजा ऑफिसमध्ये बराच वेळ थांबणार होती आणि आम्हाला घरी बोलवण्यात आलेलं होतं, हा सगळा प्लॅन इथे रोहिणी मॅडमचा होता. आता कला हळूहळू धागेदोरे जोडायला सुरुवात करत असते की कशा पद्धतीने त्या दिवशी आम्ही घरी आलो होतो आणि त्याचबरोबर आता घरी आल्यानंतर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत. म्हणजेच इथे जी पूजा आहे तिचंसुद्धा अपहरण ह्या राहुलनेच केलेलं आहे असा सुद्धा आता इथे ती विचार करत असते. जेव्हा आज सकाळी इथे पूजाचा तिला फोन येत असतो, जेव्हाच राहुलने तिला गेली दोन दिवस एका गोडाऊनमध्ये बांधून ठेवलेलं असतं आणि जेव्हा इथे कलाला राहुलचा तिचा म्हणजे पूजाचा फोन येतो आणि फक्त आवाज आलेला असतो, ती जास्त काही बोलतच नसते, त्यामुळे कलाला थोडासा संशय येतो. ती विचार करते, नाही नाही हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत असा कसा आवाज येतोय, पूजाचं नेमकं काय चाललेलं आहे, त्याचसोबत ही आहे कोण आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने होत आहेत असाच इथे ती विचार करत असते. आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर इकडे मात्र कला अद्वैतला म्हणत असते, त्यावरच अद्वैत म्हणत असतो, हे बघ तुला मी किती वेळा सांगितलंय डोक्याला जास्त ताण देऊ नकोस आणि टेन्शन तर मुळातच घेऊ नकोस, तू जे हे एक्स्ट्राचा लोड घेतेस ना त्यामुळेच तू आजारी पडतेस असं कलाला अद्वैत बोलत असतो. पण आता कला म्हणत असते, नाही तुला मी सांगू का, मी बरोबर जेव्हा आपण इथे राहुलच्या खोलीमध्ये गेलो होतो तेव्हासुद्धा त्याचं फोनवरचं बोलणं तेच होतं, तो बरोबर पूजाबद्दलच काहीतरी बोलत होता. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, झालं परत तुझं ना ह्या राहुलवरच गाडी का येऊन थांबते मला कळत नाही. पण तरीसुद्धा आता कला म्हणत असते, नाही मी तुला सांगितलंय ना, मला पूर्ण खात्री आहे की हे सगळ्या गोष्टी अशाच मॅच आहेत आणि हे सगळं काही राहुलनेच घडून आणलेलं आहे. मला असं वाटतंय की आपण नक्कीच आता पूजाला शोधायला जायला पाहिजे किंवा पूजाच्या घरी तरी जाऊन पाहायला पाहिजे. जर आपण पूजाच्या घरी जाऊन शोधलं तर नक्कीच आपल्याला काहीतरी सापडेल. आणि तेव्हाच ती आता ऑफिसमधून तिच्या रिझ्यूममधून तिचा ॲड्रेस काढते आणि तिच्या रिझ्यूममधून ॲड्रेस काढल्यानंतर आता ती तिला शोधण्यासाठी तिच्या घरी जाते. आता घरी गेल्याच्यानंतर तिला तिची आई भेटलेली असते आणि तिला आता आई भेटल्याच्यानंतर इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कला त्यांना विचारत असते, तुमची मुलगी कुठे आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही हे सगळं काय करत आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तेव्हा तिची आई म्हणत असते, अहो असं काय करत आहात, माझी मुलगी तर इथे नाही आहे आणि माझी मुलगी तर दोन दिवसापासून घरीच आलेली नाही आहे, माझी मुलगी ऑफिसमध्ये गेली तर ती घरीच आलेली नाही आहे, असंच इथे कलाला तिची आई सांगते. आणि तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यावर ती म्हणत असते, काय म्हणजे तुमची मुलगी घरी नाही आहे? तेव्हाच तिची आई म्हणत असते, हो ती ऑफिसला गेली आणि ऑफिसला गेल्यानंतर ती घरीच आलेली नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी कला आता ऐकत असते आणि ह्या सगळ्या गोष्टी कलाने ऐकल्याच्या नंतर आता कला आणि अद्वैत तिथून बाहेर पडतात आणि तेव्हा अद्वैतला सुद्धा थोडासा संशय आलेला असतो. तो म्हणत असतो, हे सगळं काय आहे, म्हणजे पूजा ऑफिसला आली आणि त्यानंतर ती घरी आलेली नाही आहे, मला आता खूपच टेन्शन आलेलं आहे, पोलीस कंप्लेंट वगैरे करायची का? पण आता कला म्हणत असते, नाही, आपण पोलीस कंप्लेंट करायची नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता चल आणि आपल्या ऑफिसचं बाहेरचं C C T V footage इथे आपण चेक करूया. असं म्हणूनच कला लगेचच ऑफिसमध्ये जाते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर बाहेरचं C C T V footage इथे ती चेक करत असते आणि बाहेरचं C C T V footage check केल्याच्यानंतर तिला आपल्या त्यांच्याच ऑफिसच्या बाहेर काही मवाळी लोकं तिथे दिस दिसत असतात आणि ते मवाली लोकं इथे पूजावर पाळत ठेवून आहेत ही सुद्धा गोष्ट तिला इथे दिसलेली असते. आता ह्या सगळ्या गोष्टी दिसल्याच्या नंतर इथे अद्वैत आणि त्याचसोबत कलाला पूर्ण खात्री पटते की नक्कीच इथे हिचं अपहरण झालेलं आहे आणि त्याचसोबत हे अपहरण कुणी केलं, कशामुळे केलं, ह्या सगळ्या गोष्टींचा ती आता इथे विचार करत असते. नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे पूजाला काहीच होता कामा नये, आपण पूजाचा जीव हा वाचवायचाच असाच इथे ती विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे तिने विचार केल्यानंतर आता ती अद्वैतला म्हणत असते, अद्वैत मला असं वाटते की आपण पोलिसांची मदत घ्यायला पाहिजे. पण अद्वैत म्हणत असतो, आपण जर पोलिसांची मदत घेतली तर नक्कीच तिच्या जीवाला धोका असू शकतो किंवा तिची बदनामीसुद्धा होऊ शकते. म्हणूनच आता कला आणखी थोडासा विचार करत असते आणि आणखी थोडासा विचार केल्याच्या नंतर इथे मात्र जेव्हा राहुल हा फोनवर बोलत होता, राहुल फोनवर बोलत असताना तो कोणाशी बोलत होता याचा विचार ती करत असते आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता राहुलचा पाठलाग करायचाच ह्याच गोष्टीचा ती इथे विचार करते. आणि तेव्हा राहुल जेव्हाच बाहेर पडतो आणि राहुल बाहेर पडल्याच्या नंतर कला आता त्याच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न करत असते. कला शेवटी एका माणसाला भेटायला जात असते आणि कला एका माणसाला भेटायला गेल्यानंतर आता इथे त्या माणसाला जो राहुल आहे तो इथे पैसे देत असतो आणि सगळं काही कला आता लांबूनच पाहत असते आणि कलाने हे सगळं लांबून पाहिल्याच्या नंतर ती एका गोष्टीचा विचार करते, नाही मला आत्ता इथे शांत बसलं पाहिजे, आता राहुल इथून जाऊ दे, पण मग मी नंतरच त्या माणसाचा इथे पाठलाग करेल असाच ती विचार करते. आता इथे राहुल तर घरी आलेला असतो आणि इथे कला जी आहे ती इथे त्या माणसाचा पाठलाग करत असते. त्या माणसाचा पाठलाग करत असताना आता ती तो माणूस एका गोडाऊनच्या दिशेने गेलेला असतो आणि कला लगेचच अगदीच घाबरत घाबरतच त्या गोडाऊनच्या दिशेने ती जाण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून मी तिथे जाईल आणि मला नक्कीच कळेल की तिथे तो माणूस आहे का आणि त्याचसोबत तिथे पूजा आहे का हे मला शोधता येईल आणि म्हणूनच ती तिथे जात असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे या पद्धतीने झाल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट म्हणजेच की इथे कला जेव्हा तिथे जाते, कला तिथे गेल्यानंतर आता समोर इथे पूजाला खुर्चीवरती बांधून ठेवलेलं असतं आणि पूजाला खुर्चीवरती बांधून ठेवल्यानंतर इथे कला त्या गुंडांना चकवा देते आणि त्या गुंडांना चकवा दिल्यानंतर गुपचूपच इथे ती पूजाला सोडवण्याचं काम करत असते. आता पूजाला तिनं तर सोडवलेलं असतं प्रेक्षकांनो, पण आणखी एक सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की आता पूजाला ती सांगत असते, हे बघ पूजा, तू आता गपचूपच तुझ्या घरी जा आणि त्याचसोबत मला असं वाटतंय की घरी जा, आईला भेट आणि त्यानंतर तू घरी न थांबता तुझ्या मैत्रिणीकडे थांब. जोपर्यंत मी तुला सगळ्या गोष्टी सांगत नाही तोपर्यंत मला असं वाटतंय की तू घरी न थांबायला नको, कारण मला ह्या सगळ्या गोष्टींच्या सत्यापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे, असंच इथे ती बोलत असते. तेवढ्यातच आता पूजा जी आहे ती इथे तिच्या मैत्रिणीकडे जाते. आता पूजा मैत्रिणीकडे तर गेलेली असते, पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिला आता राहुलचा पाठलाग करायचा असतो आणि राहुलचा पाठलाग करण्यासाठी इथे ती पुन्हा घरी येते आणि घरी आल्याच्यानंतर खूप उशिरा झालेला असतो आणि तेव्हा राहुल काही झोपलेला नसतो, नैनासुद्धा घरी नसते आणि त्यामुळेच हिच्या रूमची जी लाईट आहे ती आत्तापर्यंत तरी चालूच असते आणि रूमची लाईट चालू असल्याकारणाने इथे तिला थोडासा त्याच्यावरती संशय आलेला असतो. आता जेव्हाच राहुल बाहेर पडतो, राहुल बाहेर पडल्याबरोबरच कलासुद्धा अद्वैतची गाडी घेऊन बाहेर पडलेली असते. आता कला खोलीत नाही याचा विचार अद्वैत करत असतो, ही कुठे गेली आणि त्यासोबतच माझी कारसुद्धा नाही आहे, म्हणून तो सुद्धा तिला शोधण्यासाठी लगेचच बाहेर पडलेला असतो. तिला शोधण्यासाठी लगेचच बाहेर पडल्यानंतर कलासुद्धा इथे त्याच्या पाठोपाठ राहुलच्या पाठोपाठ निघालेली असते. आता राहुल एका रो हाऊसच्या तिथे येऊन थांबलेला असतो आणि लगेचच गाडी तो बाजूला लावतो आणि गाडी बाजूला लावून खूप साऱ्या ड्रिंकच्या बॉटल वगैरे त्याने आणलेल्या असतात आणि त्या रो हाऊसमध्ये तो जातो. आता कलासुद्धा लांबच गाडी पार्क करते आणि त्याने तिने लांब गाडी पार्क केल्याच्या नंतर हे तिघेजण मस्त पार्टी एन्जॉय करत असतात. त्यांच्या हातामध्ये ड्रिंकचे ग्लासेस असतात आणि तेव्हाच राहुल म्हणत असतो, डिझाईनची इथे चोरी, त्याचबरोबर हिऱ्यांची अफरातफर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथला पोलीस कस्टडी, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत आपण आणि आपल्याला कोणीच पकडलेलं नाही आहे किंवा आपण कोणाच्यासुद्धा हाती लागलेलो नाही आहोत, असंच इथे आता राहुल बोलत असतो. आणि चेस म्हणूनच आता इथे हे मजेदार अशी पार्टी एन्जॉय करत असतात आणि त्याचसोबत आता कला त्याचा पाठलाग करत आलेली असते. कला पाठलाग करत असतानाच आता हे सगळं काही तिने ऐकलेलं असतं. ती लगेचच मोबाईल ऑन करते आणि त्या मोबाईलमध्ये हा सगळा काही व्हिडिओ इथे ती शूट करत असते आणि हा सगळा व्हिडिओ शूट केल्याच्यानंतर आता अद्वैत तिला शोधत शोधत आलेला असतो. आता तो दूरच तिची गाडी पाहतो आणि गाडी पाहिल्याच्या नंतर तो म्हणत असतो, ही ह्यावेळी ह्या ठिकाणी काय करत असेल, आणि म्हणूनच तो सुद्धा तिला शोधण्यासाठी इकडे तिकडे बघत असतो. आता कलाने जो व्हिडिओ इथे शूट केलेला असतो तो व्हिडिओ पाहत असते आणि ती म्हणत असते, शेवटी शेवटी मला पुरावा हा मिळालेलाच आहे आणि आता बघ मी काय करते आणि काय नाही ते, असं म्हणूनच आता कला तिथून निघणार असते. आता निघतानाच इथे कलाचा धक्का तिथे असलेल्या एका झाडाला लागतो आणि तेव्हाच आवाज येत असतो. आता हा आवाज आल्यानंतर हे तिघेसुद्धा खूपच जास्त घाबरलेले असतात. यांच्या मनामध्ये विचार सुरू असतो की हे सगळं काय आहे आणि त्यासोबत हे सगळ्या गोष्टी कुणी केल्या, कशा केल्या आणि हे सगळं कशामुळे झालेलं आहे. राहुल बाहेर येऊन पाहतो.
राहुल बाहेर येऊन पाहिल्याच्या नंतर तिथे कोणीच नसतं. तर इकडे मात्र कलाला खूप भीती वाटत असते. आता जर राहुल बाहेर आला आणि माझ्या हातातला मोबाईल पाहिला तर नक्कीच काहीतरी होईल, म्हणूनच ती सुद्धा तिथून धावतच निघलेली असते. आता इथे कला खूप जोरामध्ये पळत असते, तर राहुल तिच्या मागे मागे पळत असतो आणि त्याचसोबत शेवटी आता कला इथे पळत असतानाच इथे तिच्या मागे कोणीतरी लागलेला आहे. अद्वैत एका गाडीपाशी असतो. कला पळत येताना त्याला दिसते आणि पळत येताना दिसताना लगेचच आता अद्वैत तिचा हात पकडतो आणि तिचा हात पकडल्याच्या नंतर एका साईडला तिला ओढत असतो. एका साईडला तिला ओढल्याच्या नंतरच आता इथे तो म्हणत असतो, काय हे, कुठे आहेस, इकडे काय करतेस आणि त्याचबरोबर इकडे राहुल काय करत आहे असा प्रश्न आता अद्वैतने कलाला विचारलेला असतो. आणि तेव्हाच कला मात्र काहीच आत्ता सांगत नाही. ती म्हणत असते, नाही चांदेकर, मी तुला आत्ताच ह्या गोष्टी काहीच सांगू शकत नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुला देईल, पण आत्ता ती वेळ नाही आहे, आपण घरी जाऊयात आणि घरी सगळ्यांसमोर मला हे सगळं काही दाखवायचं आहे, खूप काही घडलं आहे असंच आता इथे कला ही अद्वैतला सांगत असते. इकडे मात्र आता अद्वैतने राहुलला पाहिलेलं असतो, तो प्रचंड घाबरलेला असतो. तर इकडे अद्वैत हा पाहिल्यानंतर राहुलला तर माहिती नसतं की इथे कोण होतं काय होतं आणि त्यामुळे आता तो सुद्धा खूपच मोठ्या काळजीमध्ये असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे कलाच्या हाती तर सगळे काही पुरावे लागलेलेच असतात, पण आता कला घरी जाते आणि कला घरी गेल्यानंतर जो काही तिच्या हातामध्ये व्हिडिओ असतो तो इथे ती प्रोजेक्टरवर ऑन करत असते आणि घरातल्या सगळ्यांना बोलवत असते आणि सगळ्यांना बोलवल्यानंतर आता तो व्हिडिओ इथे ती त्या प्रोजेक्टरवर प्ले करून दाखवत असते आणि त्यासोबत घरच्यांना ही सगळी काही गोष्ट इथे समजलेली असते की हे सगळं काही इथे राहुलने केलेलं आहे आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे राहुलच आहे. इथे डिझाईन चोरी करण्यापासून हिऱ्यांची अफरातफर करण्यापर्यंत तरी ठीक होतं, पण अक्षरशः अक्षरशः अद्वैतला जेलमध्ये सुद्धा जावं लागलं. हे फक्त आणि फक्त इथे राहुलमुळेच झालेलं आहे. आता सगळेजण राहुल येण्याची वाट पाहत असतात. राहुल एकदाच घरी आल्याच्या नंतर इथे ते सगळेजण राहुलकडे रागाने पाहत असतात आणि समोर व्हिडिओ प्ले करून दाखवत असतात. तेव्हाच राहुलच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते आणि तेव्हा इथे मा जेव्हा आपण इथे बोलत होतो तेव्हा तिथे कला चाललेली होती. ह्या सगळ्या गोष्टी त्याला आता इथे क्लिअर झालेल्या असतात. तर प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे की आता सगळे चांदेकर मिळून राहुलसोबत आणि त्यासोबत रोहिणीसोबत सुद्धा काय न्याय करतील किंवा आता इथे राहुलला धक्के मारून घराच्या बाहेर हकलून देतील का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला तर मिळणारच आहे. पण आता इथे कला खरी आहे, त्याचबरोबर अद्वैतला आता कलाचं म्हणणं सुद्धा पटणार असतं आणि कला आणि अद्वैतचं नातं हे आता वेगळ्याच वळणावर जाऊन हळूहळू पोहोचणार सुद्धा असतं. पण राहुलची मात्र आता चांगलीच हकलपट्टी खरडपट्टी इथे होताना आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर पाहत राहा laxmichya pavlani. भेटूयात पुढील काही भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.